नांदगाव तालुक्यातील शेवटची हद्द म्हणजे रोहिले ग्रामपंचायत येथील कर्मचारी बाबासाहेब अरबूज व अनिल अरबूज यांनी अतिक्रमण करून एक प्रकारे हम करे सो कायदा याप्रमाणे गेली 8 वर्षे उलटून गेली तरी नांदगाव पंचायत समितीचे ढिसाळ प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. यांच्या निष्काळजीपणामुळे एक दलित पत्रकार वारंवार निवेदन उपोषण करूनही न्याय मिळत नाही. ही एक निंदनीय बाब असून झोपलेल्या प्रशासनाला कधी जाग येईल? नांदगाव तालुक्यातील प्रशासनाचा अंगी मुजोरपणा आला कसा? पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गांधारीच्या भूमिकेत दिसत आहे. याचा नक्की अर्थ काय घ्यावा? नक्की तालुक्यात चाललंय तरी काय? साकोरा येथील तलाठी गजानन ननई व नांदगाव मंडळ अधिकारी गोविंद काळे यांनी राजरोसपणे खुले आर्थिक लाभापोटी खोटे वारस लावून मलिदा लादला आहे. शेतकरी नसताना शेती घेण्यात परवानगी देण्यात आली. नांदगाव दुय्यम निबंधक योगेश खैरनार यांनी तुकडाबंदी कायदा उल्लंघन करत शासकीय नियमाला काळीमा फासला आहे. याची चौकशी देखील होईल का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. नांदगाव तालुक्यातील मायबाप जनतेने फक्त उपोषणच करायचे का? भूमाफियांना राजरोसपणे सहकार्य करत आहे. दरम्यान या प्रसंगी मुक्ताराम बागुल यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
आपलं रोहिले बुद्रुक येथे आपले हे जे गाव आहे धरणात गेलं होतं खारीप रोड लगेच म्हणजे त्या त्या 2012मध्ये तर आम्ही सार्वजनिक सुविधेमध्ये 1 आणि 2 आणि 3 आंबेडकर पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धासाठी बुद्धविहारसाठी आम्ही प्लॉट अधिग्रहण केले, म्हणजे आरक्षण ठेवाचा ठराव केला होता 2012ला. परंतु त्यावेळेस 2016 नंतर 16 मी स्वतः उपोषण केलं बौद्ध लोकांनी आम्ही, आणि त्या तरी त्यावेळेच्या BDO साहेबांनी आदेश दिला होता ग्रामपंचायतला, तरी त्या ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी तर त्यावेळेस ते आदेश डावलून हा ग्रामपंचायत नमुना नंबर 11मध्ये नोंद करून घेतली. आणि त्याच्यानंतर 2021मध्ये मी सुद्धा उपोषण केलं. तर त्यावेळेस मी ग्रामसेवक भगवान जाधव यांनी आणि सरपंच यांनी लेखी आश्वासन दिलं, पण त्यांनी कोणती पूर्तता केली नाही. आणि समोरचे जे 3 गाळेधारक आहे, 4 गाळेधारक आहे, ते कोर्टात गेले असल्यामुळं भाऊसाहेबांनी आम्हाला असं सांगितलं की ते कोर्टात गेले आपलं आपलं काही त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. पण नंतर ज्यावेळेस मी 26 जानेवारीला उपोषणाला बसलो त्यावेळेस आपले देवरे साहेब आले, त्यांनी सांगितलं एक महिन्यात मी कारवाई करतो. भाऊसाहेबांनी सांगितलं का 15 दिवसात कारवाई करतो. त्याच्यानंतर भाऊसाहेब आम्ही BDO साहेबांकडे गेलो, कोर्टात मॅटर असल्यामुळं. BDO साहेबांनी आम्हाला सांगितलं का तुम्हाला काही तसं कोर्टाचा आदेश आहे का?
मी ग्रामसेवक भगवान जाधव, श्री मुक्ताराम भाऊ बागुल, ग्रामपंचायत माजी सदस्य यांनी जे उपोषण केलेले अतिक्रमण काढण्याबाबत, तर ग्रामपंचायतीनं 3 अतिक्रमणधारकांची नोटीस बजावलेली आहे. आमची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. फक्त आम्हाला आता पोलीस संरक्षण मिळाल्यानंतर आम्ही अतिक्रमण काढणे कार्यवाही चालू करू. त्यासाठी आम्ही नियमानुसार शासनाचं चलन भरायला तयार आहोत.
लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.